नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वाध्याय इयत्ता आठवी विषय मराठी आम्ही चालवू हा पुढे वारसा गीत यामधील क्वेश्चन आन्सर बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, त्यामध्ये एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील फर्स्ट वन, कवितेतून कवींनी कोणते आश्वासन दिले आहे? उत्तर आहे, कवितेतून कवींनी सद्गुण अंगीकारू, आम्ही गुरूंनी दिलेला वारसा पुढे चालू ठेवू हे आश्वासन दिले आहे. दुसरा प्रश्न, विद्येसोबतच गुरूंकडून कोणते गुण शिकावेत? त्याचं उत्तर आहे, विद्येसोबतच गुरूंकडून धीरता, शूरता, वीरता, नम्रता हे गुण शिकावेत. प्रश्न तिसरा आहे, गुरु कोणासमान आहेत? त्याचं उत्तर आहे, गुरु पिता, बंधू, स्नेही, माऊली यांच्या समान आहेत. प्रश्न दुसरा,
एका शब्दात उत्तर लिहा.
त्यामधील पहिला आहे, आम्ही चालवू हा पुढे वारसा या गीताचे कवी कोण? उत्तर आहे जगदीश खेबुडकर. दुसरा आहे, गुरु म्हणजे कोणाची सावली? उत्तर आहे कल्पवृक्षाची. प्रश्न तिसरा, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. ही ओळ आहे, शिकू धीरता, शूरता, वीरता, धरू थोर विद्येसवे नम्रता, मनी ध्यास हा एक लागो असा. याचा अर्थ आहे, आम्ही धैर्य, शौर्य व पराक्रम शिकणार आहोत. थोर ज्ञानासोबत आम्ही मनात नम्रता धारण करू, अशा व्यक्तिमत्वाचा ध्यास आम्हाला सदैव असो अशी मनोमन प्रार्थना आहे. दुसरा आहे त्यामधील, पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तळी सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा. याचे उत्तर आहे, तुम्हीच आमचे पिता, बंधू, स्नेही आहात, तुम्ही आमची माऊली आई आहात, तुम्हीच आमच्या जीवनातील कल्पवृक्षाखालील सावलीप्रमाणे आहात, तुम्हीच ज्ञानरूपी सूर्य बनवू आम्हास ज्ञानाचा कवडसा झरोका दिला आहे. प्रश्न चौथा आहे, खालील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. त्यामधील पहिला आहे र सा वा, त्याच्यापासून तयार होणारा शब्द आहे वारसा. दुसरे अक्षर आहे ली मा उ, त्यापासून तयार होणारा शब्द माऊली.
प्रश्न पाचवा, समानार्थी शब्द लिहा. पिताचा समानार्थी शब्द आहे वडील. बंधू भाऊ, माऊली आई, वृक्ष झाड, सूर्य रवी. प्रश्न सहावा आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. पहिला आहे सावली. सावलीचा विरुद्धार्थी शब्द आहे ऊन. गुणी अवगुणी, ज्ञान अज्ञान, कीर्ती अपकीर्ती, सज्जन दुर्जन. प्रश्न सातवा आहे, कवितेतील शेवट समान असणारे शब्द लिहा. पहिला आहे माऊली सावली, वीरता नम्रता,
पालन शासन.
Thanks for watching video. If you like my video, subscribe my channel and share to your friends. Okay, bye. We will meet in next video.